नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. याआधी अपलोड झालेल्या भाजणीच्या चकलीला तुम्ही उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. खूप प्रकारच्या चकल्या आपल्या चॅनेलवर येत राहणार आहेत. आजच्या भागात सुद्धा आपण अगदी वेगळ्या प्रकारची Til chakali बघणार आहोत. यामध्ये खूप कमी मसाले लागतात, पण चवीला अगदी उत्तम छान लागते. खूप कमी मसाल्यांमध्ये बनवलेली थोडीशी स्किलफुली करावी लागणारी ही Til chakलीसुद्धा तुम्हाला नक्की आवडणार आहे. या चकलीलासुद्धा नळी पडते आणि अगदी छान खमंग खुसखुशीत होते. थोडासा वेळ जरी लागला तरी कधीतरी अशा वेगळ्या प्रकारची चकली ट्राय करून बघायला काहीच हरकत नाही. तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत स्वच्छ 2-3 पाण्यानी आणि आता हे मी तिसऱ्या पाण्यात भिजत ठेवणार आहे. 4 ते 5 तास तांदूळ आपल्याला भिजवत ठेवायचे आहेत. त्यानंतर पाणी काढून टाकले आणि आता फॅनखाली सुकवायला टाकायचे आहेत. उन्हात टाकायचे नाहीत, फॅनखालीच सुकवून घ्यायचे आहेत. तास दीड तासात तांदूळ चांगले सुकतात, त्यातलं पाणी निघून जातं आणि अनारशाला ज्याप्रमाणे आपण ओलसर असतानाच मिक्सरला लावून घेतो त्याप्रमाणे हे तांदूळ मिक्सरलाच लावून घ्यायचे आहेत. आता बघा, फॅनखालीच सुकवत टाकलेत, 1-1.5 तास झालाय. असा पातळ थर पसरवून घ्यायचा. मिक्सरला लावून घेतलेत मी, आता चाळून घेऊया. चाळून घेतलं पाहिजे कारण आपल्याला ही हातानं वळून बनवायची आहे चकली. ही साच्यामध्ये बनवायची नसते कारण यामध्ये आपण तीळ टाकणार आहोत. पारंपरिक पद्धतीनं ही चकली हातावर वळूनच बनवली जाते. थोडासा वेळ जरी लागला तरी खूप छान खुसखुशीत आणि अगदी वेगळ्या चवीची मस्त होते चकली. या पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा. हे पीठ असं चाळून घ्यायचं आहे आणि उरलेलं जे भरड आहे ते बाजूला काढायचं आहे. बघा, थोडंसं जाडसर झालंय, त्यासाठी बासमती कणी तांदूळ वापरा, म्हणजे पीठ चांगलं गुळगुळीत तयार होईल. हा थोडासा जाडसर तांदूळ होता, त्यामुळं पीठसुद्धा थोडंसं जाडसर झालंय. बासमती कणी जर वापरली तर छान मऊसर पीठ तयार होईल. आता या कपानं मी 1 कप तांदूळ घेतले होते. पीठ झाले साधारण 1.5-1.75 कप. त्यातलं हे एवढं पीठ मी बाजूला काढणार आहे कारण याचा दुसरा एक प्रकार दाखवणार आहे मी तुम्हाला चकलीचा, त्यासाठी हे पीठ मी बाजूला काढले. आता उरलेलं जे पीठ आहे त्यात आपण Til चकलीसाठी मसाले मिक्स करणार आहोत. पाव कप तीळ आहेत, कच्चे तीळ आहेत, हे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. आता साधारण एक मोठा कप पीठ झालेलं आहे आपलं, त्यासाठी पाव कप तीळ असे वाटून घेतलेत.
कच्चेच आहेत, भाजायची गरज नाही. आणि थोडेसे वरून चांगले दिसण्यासाठी चमचाभर अख्खे तीळ टाकलेत. मीठ टाकायचे चवीप्रमाणे. त्यानंतर ओवा हातावर चुरडून घेतलाय मी चमचाभर आणि जिरे मिरे पावडर. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर मिरची पावडरसुद्धा घातली तरी चालणार आहे, पण पारंपरिक पद्धतीनं एवढेच मसाले टाकले जातात. चमचाभर लोणी टाकायचे, लोणी किंवा अमूल बटर टाकलं तरी चालेल. हे सगळं पिठात आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. लोणी टाकल्यामुळंच छान नळी पडते. आता हे एक प्रकारचं पीठ आहे, ते कोणतं पीठ आहे मी ते तुम्हाला शेवटी सांगते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बाइंडिंगचं काम करतं हे पीठ आणि ते खूप गरजेचं आहे टाकणं. सगळं मिश्रण आपलं बनवून झालंय. बघा गोळा होतोय, म्हणजे अगदी मोहन व्यवस्थित झालेलं आहे. आता गरम पाणी घ्यायचं आहे. हे पीठ मळण्यासाठी गरमच पाणी वापरा, म्हणजे त्याला थोडासा चिकटसरपणा येईल आणि वळायला सोपं जाईल. गरम आहे म्हणून थोडं चमच्यांनी मिक्स करूया. आता हे पीठ खूप घट्ट मळायचं नाही, थोडंसं सैलसर ठेवायचं, कारण आपण हे तासभर तरी मुरत ठेवणार आहे. त्यासाठी हे थोडंसं सैलसर ठेवायचं. थोड्या वेळाने हे वळण्यायोग्य घट्टसर तयार होतं. खूप मळायची गरज नाही, फक्त पाणी मिक्स करायचं आणि फुलण्यासाठी तासभर झाकून ठेवायचं आहे. तासाभराने बघतोय आपण. बघा पीठ जे सैलसर वाटत होतं ते थोडंसं घट्ट झालंय. पाणी सगळं शोषून घेतलंय पिठानं आणि असा गोळा वळला जातोय. आता अशा पद्धतीनं एक उलथणं घ्यायचं आणि त्यावर आपण चकली वळण्याचा प्रयत्न करायचा आहे. थोडंसं झूम करूया म्हणजे कळेल तुम्हाला. थोडंसंच पीठ घ्यायचं आणि असा रोल करत राहायचं आहे. तिखट सांडगं बनवताना जसं आपण रोल करत करत वळतो त्याचप्रमाणे आपण गोल करत राहायचंय आणि पीळ देत राहायचंय. स्किलफुली करायचे हे काम. पीठ जसं संपेल त्याप्रमाणे जिथं तुटेल तिथं चिकटवत राहायचे आणि पुन्हा वळून घेत राहायचे. बघा सावकाश पीळ द्यायचा आणि वळायचा प्रयत्न करायचा आहे.
त्यासाठी पीठ अगदी बारीक दळून घ्या, म्हणजे हे सगळं बनवणं खूप सोपं जाईल. बघा, बनली आहे चकली. तेल तापत ठेवलं एका बाजूला, मीडियम गरम करायचं आहे, खूप जास्त धूर येईपर्यंत करायचं नाही. आता ताटावर सुद्धा अशाच पद्धतीनं चकल्या वळून घेतल्यात मी. ताट उलटं करायचं आहे आपल्याला, म्हणजे ते टाकणं सोपं जातं तेलात. बघा, अशा पद्धतीनं तेलात टाकायची चकली. हातानं टाकणं शक्य नाही, त्यामुळं ह्या चकल्या अशाच पद्धतीनं ताट किंवा उलथणं उलटं पकडून टाकायचं आहे. आता लगेच टच करू नका, एक बाजू चांगली तळू द्यायची आणि मगच उलटवायचा प्रयत्न करायचा आहे. चकली सेट होईपर्यंत 1-1.5 मिनिट असंच थांबायचं आहे. थोडंसं तेल लावायचं आहे बोटांना, म्हणजे वळणं सोपं जातं. बघा, ताट उलट केले मी आणि त्यावर आता हे अशा पद्धतीनं वळण्याचा प्रयत्न करूया. पीळ देत राहायचंय आणि सावकाश वळून घ्यायची चकली. आता हे असं जमणार नाही आहे खूप जणांना, तर त्यासाठी काय केलं पाहिजे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा. थोडासा व्याप झाला तरी खूप सुंदर चवीची चकली तयार होते. या दिवाळीला या पद्धतीची चकली नक्की ट्राय करा. 4 ते 5 मिनिट तळण्यासाठी वेळ लागणार आहे आपल्याला. आधी टाकलेल्या या चकल्या काढून घ्यायच्या आहेत. आता व्यवस्थित ब्राऊन रंगावरच तळून घ्यायच्या आहेत. आता बघा, पीळ देऊन जमणार नसेल तर अशा पद्धतीनं ताटावर हळुवारपणे रोल करून घ्यायचं आहे. बोटांना थोडंसं तेल लावायचं आहे आणि असा सावकाश रोल करून घ्यायचा आहे आणि फक्त गोल वळवत राहायचे. बघा, अशा पद्धतीनं सगळ्या चकल्या बनवून घ्या. तेल मीडियमच गरम करा, म्हणजे चकली करपणार नाही.
ताट उलट करूनच तेलात टाका, म्हणजे सोपं जाईल आपल्याला तळणं. अशा पद्धतीनं रोल करूनच आता मी यापुढे चकल्या सगळ्या वळून घेतल्यात आणि त्या तळायला सुद्धा टाकलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं तुम्ही सुद्धा रोल बनवून घ्या आणि मगच तळायला टाका. थोडासा व्याप झाला तरी ही चकली नक्की ट्राय करा. यात लोणी आणि तिळाची एक विशेष चव लागते. आता हा रोल व्यवस्थित वळला जावा यासाठी मी उडीद पीठ टाकले. मगाशी जे आपण 1-2 चमचे गरजेप्रमाणे पीठ टाकायचे ते होतं उडदाचं पीठ, त्यामुळं पिठाला चिकटपणा येतो आणि हा रोल बघा असा वळला जातो. जिरे मिरे पावडर, लोणी आणि तीळ यामुळं ही चकली खमंग लागते. तुम्हाला जर अशी प्लेन चकली बोरिंग वाटत असेल तर त्यामध्ये मिरची पावडर मिक्स केली तरी चालणार आहे. मस्त अलवार हलकी बनते आणि या चकलीला सुद्धा अशीच नळी पडते. दिवाळीत आपण वेगवेगळे पदार्थ ट्राय करतच असतो. या दिवाळीला ही चकली ट्राय करून बघा. मीडियम गॅसवर तळल्यामुळं आतून हलकी आणि पोकळ होते. बुडबुडे कमी व्हायला लागलेत आता. बघा झालेली आहे, रंग सुद्धा छान आलाय. अशाच चकल्या मी वळून ठेवलेल्या आहेत ताटावर, त्या सुद्धा आता ह्या अशा तळून घेऊया. ताटाला थोडासा तेलाचा हात लावला तरी हे काम सोपं होणार आहे. याआधी तुम्ही अशा पद्धतीच्या चकल्या ट्राय केल्या होत्या का हे कमेंटमध्ये सांगा. या प्रकारची सुद्धा चकली तुम्हाला आवडली का हे सुद्धा सांगा. काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून कशा पद्धतीनं ह्या चकल्या असायला हव्यात हे सुद्धा सांगा. आपण त्या पद्धतीनं सुद्धा ट्राय करूया.
याच चकलीचा दुसरा प्रकारसुद्धा लवकरच अपलोड होणार आहे, तर चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी सफर चॅनेल सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, शेअर करा रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हाईपसुद्धा करा. खूप साऱ्या व्यापानंतर फायनली चकल्या तयार आहेत. बघा, थोडासा त्रास झाला तरी मस्त नळीदार आणि खुसखुशीत चकल्या तयार आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर चकलीच्याच प्रकारासह पुढच्या भागात. धन्यवाद.